आणि मी आता चाललोय माझ्या वेल विशर, माझ्या सपोर्टरकडे, जे ऑलवेज मला सपोर्ट करतात. ॲक्च्युली त्यांचं पूर्ण कुटुंबच मला सपोर्ट करतं. आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझे वेल विशर कोण आहे, कोण आहे, कोण आहे. अंगावर घालतो का बाबा? अबा याने विल्ली मारली बाबा. सो मित्रांनो, ऑफिसमध्ये आल्या आल्या पण गिफ्ट मिळालंय मला. म्हणजे आज गिफ्ट डेच आहे, सकाळपासून गिफ्टच मिळत आहे. आणि गिफ्ट काय माहिती आहे का? गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to my vlog. आज आहे मंडे आणि आता वाजलेत किती माहिती आहे? हे बघा, सव्वा सहा, सहा वाजून सतरा मिनटं. ॲक्च्युली मला काल यायला लेट झालं, रात्री बारा वाजले. सो कालचा व्लॉग पूर्ण एडिट करायचा आहे. सो आम्ही आत्ताच उठलो, तर आता अंथरुणात उठून एडिट करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. Bye bye. Okay, good morning मित्रांनो. आज आहे मंडे आणि माझ्या मंडेची सुरुवात लवकरच झाली. मागाशी तुम्ही बघितलं, ब्लॉग एडिट करत बसलेलो. खूप मस्त झालाय कालचा ब्लॉग, मोठा झालाय पण मस्त झालाय. Full family pack, fun, entertainment सगळे आहे त्याच्यात. आणि ऑब्व्हियसली माझं फर्स्ट अँकरिंग होतं, सो ते तुम्हीच बघा आणि सांगा. आणि माझी Ovi कुठे आहे? माझी प्रिन्सेस कुठे तयार आहे? बाकी सगळे पण उठले. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. अरे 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 अरे, दमली काल ती नाचून नाचून, दमले ना नाचून. हा, आणि काय मिळालंय काल? गिफ्ट मिळालंय. सो ते मी तुम्हाला आता आल्यावर दाखवणार आहे. गिफ्ट्स मिळाले ऍक्च्युली. आणि आता मी चाललोय जिमला आणि अजून एक मला गिफ्ट मिळतंय. आज मला वाटतं गिफ्ट डेच आहे. हो, सो आता मी जातो जिमला आणि मग Oviचा आणि माझं दोघांचं गिफ्ट दाखवतो तुम्हाला. ओके, चला बाय, फ्रेश व्हा. हा, ओम सूर्य देवाय नमः. खूप बरं वाटतं उन्हात. हा, काल ऍक्च्युली बाहेरचं खूप खाल्लंय, खूप नाही म्हणू शकत पण बाहेरचं खाल्लंय. Good morning. बाहेरचं खाल्लंय. सो आज जाळायचं आहे. आज आहे मंडे, चेस्ट डे. आणि मग जिम नंतर मी एका खास व्यक्तीकडे जाणार आहे. कोण ते मी तुम्हाला सांगतो. ऍक्च्युली माझी मोटिवेशन आहे माझ्या या फाय थाउजंड पर्यंतच्या जर्नीमध्ये. तिने मला मागून खूप सपोर्ट केला. ऍक्च्युली तुम्हाला कळलंय तिने. सो मुलगी आहे, पण कोण ते नंतर सांगतो. चला, जय श्रीराम. दोन सेट झाले. आता हा, मग हा मॅक्स डंबल आहे आमच्याकडे. जय श्रीराम.
जय शिवराय. ओके, झाला माझा वर्कआउट आणि मी आता चाललोय माझ्या वेल विशर, माझ्या सपोर्टरकडे, जे ऑलवेज मला सपोर्ट करतात. ॲक्च्युली त्यांचं पूर्ण कुटुंबच मला सपोर्ट करतं, अं, माझ्या व्हिडिओज कायम शेअर करतात. जे मला वाटतं त्यांनी आत्तापर्यंत कळलं असेल, पण जे नाही ते प्लीज शेवटपर्यंत बघा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझे वेल विशर कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे. अरे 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 thank you.
कधीपासून वाट बघते, ये.
अरे जिम मध्ये होतो ना म्हणून.
हम्म, ते मला वाटलं दहा.
वा, काय व्ह्यू आहे बघा. उह, क्या बात आहे. थर्टीन फ्लोअर वरून अजून भारी वाटतं रे इकडे,
हम्म, अजून नाईन्टीन फ्लोअरला गेला का अजून भारी वाटतं.
भारी वाटेल ना. गेले की काय सगळे कामावर आणि शाळेत.
हो, सगळे गेले ऑफिस, शाळेत.
सो सांगितल्याप्रमाणे माझी वेल विशर, माझी सपोर्टर, प्रत्येक व्हिडिओमध्ये मला सपोर्ट करते, प्रत्येक व्हिडिओमध्ये मला इम्प्रुव्हमेंट सांगते. अरे इकडे इकडे दिसत नाही नीट मला. प्रत्येक व्हिडिओमध्ये मला इम्प्रुव्हमेंट सांगते, ही सांगते, माझे भाऊ सांगतात, माझे भाऊजी सुद्धा सांगतात, आणि माझी छोटी भाची ती तर ती तर बिग ती तर बिग फॅन आहे माझी, बिग.
तिला तर तिला तर यायचं होतं तिला. तिला तिला तर तुला यायचं म्हणजे मी मामाच्या घरी कधी गेलीच नाही, गेलीच नाही, म्हणून मी सकाळी तुला फोन लावला. मी तू वरून हाय तरी कर तिला. मी म्हटलं त्यानिमित्ताने मी येईन तरी.
नाही हो.
मी अजून एक आहे तुझा एक टिफिन आहे माझ्याकडे, तो मी घेऊन येईन तुझ्याकडे.
अरे अरे ते टिफिन काय पण पण नाही, बरोबर आहे.
<laughs> अरे काहीतरी पाहिजे ना मग यायला घरी.
अरे या आपल्या माझ्याकडे यायला कधी रिझन शोधायचं नाही, बिंदास कधी पण यायचं. पण मी आज इथे का आलोय ह्याचं मी कारण सांगेन. माझी बहीण माझे व्हिडिओज कंटिन्यू बघते आणि तिच्या तिने नोटीस काय केलं की माझे हात टॅन झालेत उन्हातून, मी ऑफिसला जातो बाईक करून, तर तिने मला खास गिफ्ट द्यायला बोलवलंय. तिने माझ्यासाठी ते बायकर स्लीव्ज असतात, हँड स्लीव्ज, ते तिने ऑर्डर केले. Thank you sister, thank you so much.
Anything for you.
<laughs> अरे वा वा वा.
हे बघ, हे घे. हे चॉकलेट तू तर खाणार नाही.
अरे मी नाही खाणार, ओवीला देईन. ओवी खुश, ओवी खुश.
ओवीला म्हणूनच मी म्हणूनच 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 मी आणली.
क्या बात आहे. आजच्या दिवसाची सुरुवात मस्त झाली आहे गिफ्ट्सने. ॲक्च्युली ओवीला पण गिफ्ट्स मिळालेत माहिती आहे. काल कालचा प्रोग्राम तुम्हाला माहित नाही ना, काल आम्ही इकडे गेलेलो, साखरपुडा होता.
साखर मला वाटलं एक तर साखरपुडा असेल किंवा हे असेल अंकिताच्या मुलीचा बारसा, हे दोन्हीपैकी एक असणार.
हा हा तर साखरपुडा होता आणि काल मी होस्ट केलाय तो कार्यक्रम.
तर मी म्हंटल की साखर. हा हा कळलं मला, कारण ती बोलली होती मला की हे होस्ट करायला.
हा, सो कालचा कार्यक्रम चांगला झाला, नक्की बघा. बघताच तुम्ही म्हणा, पण बघा, पण असेच सपोर्ट करत राहा.
बघ बघ, येस येस
मी खरंच सांगेन, खूप यांच्या सपोर्टमुळे मी इम्प्रूव्ह झालोय आणि असाच इम्प्रूव्ह होईन.
येस ऑलवेज
आणि माझं जे फाय थाउजंड सबस्क्रायबर झाले त्यांचं, त्याच्यात ह्यांचा पण लाख मोलाचं कॉन्ट्रीब्युशन आहे. सो thank you.
आहे माझं मी म्हणेन म्हणणार नाही असं, पण अं, त्याच्यामुळे तुझं स्वतःचं डिसिप्लिन, तुझं स्वतःचं डेडिकेशन आणि तुझं स्वतःचं कन्सिस्टन्सी आणि तुला त्या कामाची आवड जी आहे ती that inspire me also.
हा हा हा
ठीक आहे, म्हणून मग मी ते
अरे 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 रडेल मी, रडेल नको, मी रडेल. <laughs>
म्हणून मग म्हणून मग ती हे म्हणजे ते it is genuine किंवा ते आतून येतं. मी असं काही अं, बोलायचं म्हणून की तू माझा भाऊ आहेस की तुला सपोर्ट केला पाहिजे असं मी हे करत नाही.
नाही
मला स्वतःला मनापासून वाटते म्हणून मग मी ते करते.
वा, क्या बात आहे यार, खुशच केलं मला. जिंकलं मी, जग जिंकलंय ऍक्च्युली. मला अजून काय नको आहे. हे असे सबस्क्रायबर असले ही तर, आणि डाय हार्ड सबस्क्रायबर माझे, वा वा वा. पण आणि तेच सांगेन मी, माझे जिजू पण तेवढेच सपोर्ट करतात मला, सगळं सांगतात ऑब्व्हियसली तुमच्या मार्फत. आणि माझा भाऊ जो कुठे आहे, लंडनला बसलाय, तो लंडनवर
लंडनला तो पण तो मला एक एक टिप सांगत असतो. अरे काय तो जिमला जातो, त्या- त्याला सांग पोट कमी करायला, त्याचं पोट पोट जास्त आहे.
<laughs>
मग अं, सांगतो की हे इम्प्रुव्हमेंट कर, नंतर मग हे टाक म्हणून. तर मी बोलला हा ठीक आहे, मी टाकते.
सगळं व्हिडिओजमध्ये पण खूप इम्प्रुव्हमेंट सांगितलं. सो आता तुम्ही माझ्याकडे माझ्याकडे शब्द कमी पडतात ॲक्च्युली, पण मी हेच सांगेन, या सपोर्टमुळेच मी आज जिथे आहे तिथे आहे. आणि मी जे माझ्या या जर्नीमध्ये चालले आहेत किंवा पुढेपर्यंत येणार आहेत त्यांना मी कधीच विसरणार नाही. Thank you.
Thank you.
दाखवलं नाही पण ही माझी शोभा आत्या आहे. ॲक्च्युली माझी बहीण लहान असतानाच ती आमच्यातून गेली, पण बघा कार्बन कॉपी ॲक्च्युली है ना.
काही आहे
नाही आहे आहे खूप खूप लाडकी आत्या होती माझी, खूप प्रेम करायची आमच्या सगळ्यांवर. आणि आज तिचेही आशीर्वाद आहे हिच्यामार्फत, तिचं प्रेम मला मिळतंय माझ्या बहिणी.
तेच ती आहे म्हणून तर मी आली इकडे.
हा
आणि तिचंच आहे ना की तिला असं वाटत असेल की माझे अं, माझे भाऊ आहे त्यांच्याशी असं हे क- करावं, ती नाही आहे तर मी आहे.
हा त्यांची मुलं आणि हा सगळं, हा मग तेच म्हणून आज ही आमच्या जवळ आहे असं हिच्यातून जाणवतं मला. Thank you thank you आत्या, thank you. बघा माझी बहीण माझ्या डाएटचं पण एकदम लक्ष ठेवते. तिला माहिती आहे मी जंक खात नाही, सो मला पेरू दिलाय. हा मी घरी जाऊन खाईन, आता माझा डाएट तयार असेल सो ते खाईन मी त्याच्यासोबत. वा वा, हिरवा पेरू कुठून आणला? गाऊन?
नाही, इकडे होता ना बाजार सांगितलं ना.
<laughs> अरे असंच आपल्याला कुठे गाव, पण गावी जायचंय यार, गावी जायचंय. गावी कधी येणार आमच्या बरोबर तुम्ही? वेळ वेळ काय?
बघू आता, इतक्यात अं, नाही आता मे
हा सो माझ्या बहिणीचं गाव बांदा आहे है ना, आत्ताचं गाव है ना, आत्ताचं लग्नानंतरचं गाव बांदा आहे.
हा
आणि तिकडे तिथेच लग्न पण झालं होतं तिचे, तर आम्ही तिच्या लग्नाला पण दोन महिन्याचे होते तेव्हा आम्ही स्वतः बघूया परत कधी योग योग येतोय आम्हाला सगळ्यांना एकत्र गावी जायला है ना.
आली होती ओवी दोन महिन्याची होती तेव्हा आली होती, फर्स्ट ट्रिप ओवीची. येस येस. लहानपणी काय मजा केली, मला अजून
लहानपणीची धमाल तर माझ्या मते एक दिवस काय दोन दिवस लागतील पूर्ण ब्लॉग मध्ये सांगायला.
अरे काय आठवत माहिती आहे आपण जे म्हणजे जे आठवतात एवढं तर काय आठवत नाही आपल्याला.
मी एक एक फनी गोष्ट सांगू शकतो, एक फनी की माझ्या भावा बहिणीने सगळ्यांनी माझ्या वडिलांचा मार खाल्लाय.
काय काय मी नाही खाल्ला, मी नाही खाल्ला, मी नाही खाल्ला, ममताने खाल्ला, ममताने खाल्लाय, पण मी नाही खाल्ला.
<laughs> तुम्ही नाही खाल, ममताने खाल्लाय, ममताने खाल्लाय.
पण नाही, सोनाली पण नाही खाल्ला असेल, पण ममतानी खाल्ला की तुम्ही लोक मस्तीच एवढी करायचं तर.
नाही, पण ममताने खाल्लं तो आणि मस्तीच एवढे करत. तर एक आठवण मला माहिती आहे आमच्या गावची, ममता बरोबरची आहे, सांगतो. आम्ही गावी होतो सगळे आणि बाजूच्यांचे जे चिरे असतात ना गावी चिरे, ते एकदा ते चिरे पाडले.
हा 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 पडले.
आम्ही पेरू काढ अरे पेरूच काढायला गेलेलो, आम्ही पेरूच काढायला गेलो आणि ते चिरे पडले. मला माहित होतं मी तर शंभर टक्के मार खाणार, कारण पण बाकीच्यांना माहित नव्हतं.
मार खाणार.
मग आम्ही सगळे असे लाईनीत आलो. पहिले पप्पांनी मलाच बसवलं असं मांडी घालून आणि पट्टा होता हातात.
हा,
पप्पांनी मला मारल्याबरोबर हे बाकीचे पण रडायला लागले सगळे. पण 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 तुम्हाला माहिती आहे, पण ममता ममता ना स्ट्रॉंग हा, खरं सांग.
हे मला हे मला आठवत. हा हा.
मामाने एक, पप्पांनी एकच सांगितलेलं की मी मारलं रडलं तर अजून मारणार. ममतानी एकच खाल्लं आणि हम्म, तोंड बंद करून जी बसली. आणि भूषण आणि बाकी सगळे तर रडा रड, बाप रे एवढा मार खाल्लेला. खूप मजा आली गावी ती.
गावी तर खूपच मजा येते, पत्ते वगैरे खेळायचे, पूर्ण असं कॅट वगैरे ते मला आठवतं.
पत्ते सगळं सगळं
पूर्ण कॅट आपण आणायचो, ते फक्त आईस्क्रीम मामाने आणायचे ते, नंतर बाजारात जाऊन जे काही शॉपिंग करायचे ते, एवढं एवढं आठवतं.
हम्म सगळं आठवत आहे ना. पण आता तेच आहे ऍक्च्युली ऍक्च्युली आमचा प्लॅन होता आता आता दिवाळीचा, पण मला सुट्टी नाही म्हणून जाता येत नाही.
हम्म.
बाकी सगळे चाललेत आता.
चालले आहेत गावी.
हा, एकोणीस तारखेला चाललेत.
मी
ठीक आहे, आता मी माझ्या बहिणीबरोबर कन्व्हर्सेशन कंटिन्यू ठेवतो. तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. Bye bye. चला मी निघतोय.
हम्म, चल चल चल.
Thank you sister. भेटा असंच आणि घरी आद्याला घेऊन या प्लीज.
येस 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 येस, घेऊन येते घेऊन येते.
तिला तिला बिचारीला मला भेटायचं, माझी छोटी फॅन आहे ती. चप्पल खाली गेली यार इकडे. सो किती थॉटफुल आणि लवली गिफ्ट दिलंय माझ्या बहिणीने. सो आज हे घालून जाईन, म्हणजे माझी ऍटलिस्ट हाताची टॅनिंग तरी कमी होईल, कारण मी असा शॉर्ट करत बसतो तर नुसता हात दिसतो. मी ते बघितलं. सो चला आता हे मी घरी जाऊन अनबॉक्स करतो आणि ओवीला पण गिफ्ट मिळाले ते पण बघूया. चला बघा, हे गिफ्ट दिलं तिने आणि खूप चांगलं बोलली यार. ते कॅप्चर केलं, आता उद्याच बघावं लागेल तुम्हाला. खोललं ना आता, खोलीन नाही नाही उद्याच.
आम्हाला सांगू शकतो ना. सगळ्यांनी व्हिडिओ मध्ये बघायचं.
सगळ्यांनी व्हिडिओमध्येच बघायचं, घरची माणसं पण.
म्हणजे घरची माणसं पण.
मग No exception.
हो, no no exception.
खूप चांगलं बोलली आहे. मी रडणारच होतो तिकडे दोन मिनिटांनी, <laughs> एवढं बोलली.
चल मग.
चल
हा कोणी मी विसरली.
ए चला आता नाश्ता करूया आणि नाश्ता करता करता मी ओवीचा गिफ्ट ओपन करणार. ओके, सो आता मी नाश्त्याला बसतोय पण वेळ कमी आहे म्हणून नाश्ता करता करताच ओवीला मिळालेले गिफ्ट दाखवेन. पण थांबा ओवी तुझ्या इकडे. हे आता शमा आत्तूनी दिलंय ओवीला. ठीक आहे.
Thank you Shama तू.
हा, आणि आता बाकीचे गिफ्ट दाखवा आणि कोणी दिले पाहिजे ते सांगा.
ही सगळी बॅग दिली उभी. हम्म, आपली बॅग आणून दिली बाबा.
कोणी दिले सांगा.
बिट्टू तू, जावा तू आणि बिट्टू तू, जावा तू, सृष्टी तू, अमिषाची आणि प्रतिभा सर्वांनी दिले.
वा वा वा, एवढे चॉकलेट असं दाखवतो, एवढे चॉकलेट
असं दाखव, असं दाखव कर.
हमेशा आत्तू का काकी
आजी.
माझी. हे काय आहे?
आजी.
स्टेशनरी किट आहे.
स्टेशनरी किट. सगळे थॉटफुल गिफ्ट आहेत मग.
हम्म, आपण उघडे होतो ना उघडं.
हम्म. हे काय?
स्टिकर.
स्टिकर्स. अरे बापरे, आता घरोघर स्टिकर्स.
आता कळेल मूवी हो.
आणि वॉलेट हात माझे खराब आहे. कुठला असं सगळं दाखव ना.
असे दाखव सगळं.
हम्म. वा. आणि हे काय, हे कोण, हे ही आता थोडी दोन वर्षाची आहे.
असे हँड बॅग हँडल दाखव.
पण कंगवा चांगला आहे, पण तो ठेवा नीट.
नाही, पण मस्त आहे तो.
फणी कुठे आहे मम्मी, फणी कुठे आहे शोधत तुला तो हा फणी घ्या.
खेळायचं नाही.
आणि मोजे आणि ही पिशवी त्याची उलटी घालायची डोक्यात.
हा, ते घरात घालून फिरतात आपल्याला. हे पण लिहिलं याच्यात.
ही पिशवी मी जिमला घेऊन जाईल.
आणि ते हे कुठे आहे? मेसेज दाखव.
अरे वा, मेसेज मेसेज वाचू दे, थांबा थांबा. इकडे.
अजून पण आहे, लेटर पण लिहिलंय.
हा मेसेज दिलाय, हा बघा, वाचा लोक. To Ovi from Bittu Attu, Janu Attu and Srushti Attu, thank you so much. आणि हा एक मोठा मेसेज आहे, तो आता मी पटपट वाचून दाखवतो. ओके, किती एफर्ट्स टाकलेत बघा, हे बघा, दिसतंय किती एफर्ट्स टाकलेत बघा बनवण्यासाठी. वाव. आता मी वाचून दाखवतो. Happiest birthday Ovi, may God bless you with good health, endless happiness and many beautiful moments in life. Enjoy your school, studies, game and all the fun time with your friends. Never lose the sweet smile on your face. वा वा, कळलं? Never lose the sweet smile. Lots of love from Janu Atya, Bittu Atya and Srushti Atya. Thank you so much.
Thank you Bittu Attu, thank you Janu Janu Attu, thank you thank you Srushti Attu, thank you Amisha Aji and thank you Pradeep Ajoba.
<laughs> सगळ्यांना thank you आणि thank you तुम्हा सगळ्यांना जे ओवीवर आणि माझ्यावर असे प्रेम करतात. Thank you so much. Okay, नाश्ता झाला माझा. आता मी चाललोय माझ्या बेबीला धुवायला ब्लॅक स्टॉर्मला, कारण खूप दिवस झाले टाळाटाळ करतो आणि भरपूर दिवस झाले पाऊस नाही पडला, तर त्याच्यावर जो चिखल साठलाय तो काढायचा आहे मला. तर मित्रांनो, ही माझी बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंग जवळच इकडे वॉशिंग सेंटर आहे. भावा, चिखल बिक्कल सगळं काढा. <laughs> एक नंबर. पूर्ण पावसाळ्याचा जो चिखल आहे सगळा सगळा क्लीन होतो. एवढे दिवस धुतली नव्हती, त्याचा थर लागलाय नुसता थर. प्रेशर मजबूत आहे. सगळे देव आहेत, गाडीवरून राईड घेतात. पूर्ण पावसाळ्यात मी रेनबो बघितला नव्हता, आता दिसतोय बघा. दिसला रेनबो? सो आता माझ्या बेबीला मस्त साबण लावण्यात येतोय. धुतल्यानंतर एकदम नवी करकरीत दिसते, चिकणी एकदम. सबस्क्राईब करायला विसरू नका सगळ्याच इन मराठीला. चला, बेबी धुवून रेडी आपली, तर घरी जाऊया, आंघोळ करून आपण पण निघूया. चला, मी आता आलोय घरी बेबीला धुवून आणि आता हे जे गिफ्ट आलंय, गिफ्ट आलंय ते घालूया.
टाकून गेली.
सनस्क्रीन पण लावलंय मी तसं. हे असं घालायचं असतं, म्हणजे कसं एवढा भाग आता काळा होणार नाही.
Tan.
Tan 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 is the word. मस्त आहे असं अंगठ्या घालायसारखं नाही, म्हणजे कसं वर जात नाही ना, खाली आहे. Thank you Shama for this thoughtful gift. दुसरं ग्रे कलर आहे, पण मी ग्रे घालीन की नाही मला माहित नाही.
फंक्शन.
हे धुवायला लागेल तेव्हा ते घालायला लागेल. <laughs> काय बोलले काय बोलले?
फंक्शनला ते.
फंक्शनला घालायचं. अच्छा, असं मला हे घातल्यानंतर डान्सर सारखी फिलिंग यायला लागली.
ते हा ते लोक त्यांचे टी शर्ट असे असतात पण.
जरा सरकोर इकडून बघ.
त्यांनी डोलपूरचे पुढचे आहेत.
बॉडी घालायच्या अगोदर ते घाल, मग वर वाटी घाल.
चला बाय.
बाय.
व्हिडिओ एन्जॉय करा, शेअर करा कालचा व्हिडिओ. ते बस तिथं बसले पण हो फादर.
हात का सोडला माझा? असं मला वाटलं हात पकडताय काय.
लेफ्टकडे.
अजून बाय बाय. हे मा घातलंय तर मला वेगळंच वाटतंय, पण आता मला असं वाटतंय मी बायकर झालो.
त्यांनी हे हम्म, छान दिसतंय.
सगळं आलंय आता.
तू लेस नाही बांधली बरोबर.
टॉप बॉक्स, ए टॉप बॉक्स आलं.
Welcome.
ऐका ना, पण ऐका, लोक विचारतात कुठे जातो? ऑफिसलाच जातो बोललो मी.
जाणार तिकडेच आहे. मुल्ला की दौड मस्जिद का.
बाय बाय.
लोक बोलतील काय बायकर झालं आणि अजून कुठे चालला? ऑफिसला. लडाखला कधी जाणार?
बाईकर बाईकरच नंतर बायकोचं आहे का बोलताय.
चला बाय बाय.
Bye bye.
चांगलं वाटतं होई, मस्त दिलं ना क्षमा त्याने. आता माझे हात काळे नाही होणार मग. टॅन टॅन नाही होणार.
मी मी thank you बोला ना तुम्ही.
कोणाला मी thank you घरी बोलून आलो त्यांच्या, समजलं काय शानी?
आता पण बोला.
ओके, thank you Kshama आत्ते. हो माय गॉड, आज सीट तापली असणार है ना होई?
ऑक्टोबर पेक्षा डेंजरस माहिती आहे?
काय काय
ऑक्टोबर पेक्षा डेंजरस मे.
काय आहे? ऑक्टोबरपेक्षा डेंजरस मी असतो?
हम्म
कोणी सांगितलं तुम्हाला?
मे मध्ये एकदम गरमी असते.
ॲक्च्युली आता उन्हाळा चालू झाला आहे, ऑक्टोबर हीट, सो हे खूप कामात येणार आहे. मी तेच बोलो ना, बायकर्स सगळं गिअर आहे माझ्याकडे. जय श्रीराम. पण जाणार कुठे? ऑफिसच फक्त बायकर. अरे काय चढायला येत नाही हिला आज. कालचं जेवण जास्त झालं वाटतं हिला. हा मग चढा ना.
हा.
कशी रे लोदली.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावणे माते की.
मोरया मोरया जय सोय जय.
चला लवकर, लेट झालं.
नेमकं लेट होत आहे आज, नेमकं लेट होत आहे. आणि हे हे टीचरला टीचरनी विचारलं नाही तर हे सांगायचं टीचरला, बोला व्हिडिओ बघा, हे बघ दिसेल तुम्हाला लेट काय होतं. अंगावर घालतो का बाबा? अबा याने विल्ली मारली बाबा. बापरे, भीती वाटते. होई अव दोन टायरवर चालतंय. ब रुक रुक बाय रुक, अरे थांब दादा. आज ओवीला टायमावर जायचा योग नाही वाटत. जरा पुढे घ्या, जरा पुढे घ्या. अँब्युलन्स पण नेमकी या ट्रॅफिक मध्ये झाली.
जा सावकाश, बाय, गुड डे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. मस्त मोबाईल बघत चाललोय बघ आता. आज इथे पाईपलाईन रोडच्या आधीच ट्रॅफिक लागलाय. के मी आज ह्या मधल्या रस्त्यानेच चाललोय, पाईपलाईन रोडनी, आणि रस्ता बऱ्यापैकी करण्यात आलाय. बायकर्स वाशीमध्ये पोचलोय. ऊन कडक आहे पण मी नशीब सिग्नलला सावली थांबलोय. एवढ्या गरमीत कुठे पण सावली मिळली तरी बरी वाटतंय, आणि या टनल मधून जाताना ते एकदमच थंड वाटतंय. वा वा, गाडीचा नंबर बघ, एम एच अकरा बी जे अकरा अकरा, एक हजार एकशे अकरा. लाख यायला लाखो रुपये दिले असतील या पैशासाठी, या नंबरसाठी. चला पोचलो माझ्या कार्यालयात. आज जागा गेली आहे माझी, इथे लावावं लागेल. ऍक्च्युली मी गेलो असतो पण ती ही स्कूटर लयच बाहेर लावली आहे. असो, कधीतरी सॅक्रिफाईस करावं लागतं है ना बेबी. Thank you baby. मैं अलीबाग में था तभी किया था. छी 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 छी, मेरी बेटी दो दिन पास नहीं आ रही थी मेरे. <laughs> अरे सच में, ये और तभी मैं जा रहा था ना तो ऐसा अलग ही लग रहा था मैं.
तभी मैं जाड़ा. गुड गुड गुड, ये पावर आ रहा है बॉडी के लिए अच्छी बात है.
हम्म।
तुम्ही कोण आहे माझे पप्पाला मग उनको भेजो.
<laughs>
And specially that that age was a different age for your child.
Actually समझ रहे थे हम
मतलब वो बच्चा क्या क्या हाँ, मतलब उसको मालूम है ये मेरा बाप दाढ़ी वाला है.
बाप, मेरा बाप इतना अच्छा नहीं दिख सकता.
नहीं, तभी उसने बेचारे ने अच्छा ये किया कि दूर हो गई, अभी मुंह पे बोल दी.
<laughs> हाँ अभी बोल दी. सो मित्रांनो, ऑफिसमध्ये आल्या आल्या पण गिफ्ट मिळालंय मला. म्हणजे आज गिफ्ट डेच आहे, सकाळपासून गिफ्टच मिळत आहे. आणि गिफ्ट काय माहिती आहे का? Amazon Alexa Echo Pop. ही माझ्याकडे ॲक्च्युली एक आहे, पण हा मी आता बेडरूममध्ये लावणार. आणि हे मिळालंय अर्धा किलो काजू आणि बदाम. म्हणजे डाएट पण आता बघायला नको महिनाभर. सो गिफ्ट घेऊन मी डायरेक्ट आता जेवायला बसतोय. आणि आज जेवण आहे फरसबी, आंबट डाळ, जिरा राईस, चवळीची भाजी आणि चपाती आहे. आणि इकडे शो मी not आले finally after long leave. Long leave नाही. आणि त्यांनी आज काय आणलंय, फोडणीचा भात आणि अंडा. मी थोडंसं खाणार. ओके, चला मी जेवलो. आता झाडाला ह्या पाणी टाकूया. वाढलंय की नाही समजत पण नाही मला. जेवण झालं आणि आता वाजले साडेतीन. किती वाजले? साडेतीन. आता मी उठलोय कॉफी प्यायला, कारण मला भरपूर दिवसांनी एवढा फन नंतर, मजानंतर काम केलं तर डोकं दुखायला लागलंय. तुमच्याकडे अशी मशीन आहे का कोणाकडे ऑफिसमध्ये? Good evening. आज फक्त शोमी नॉट आहेत आणि बाकी कोण नाही आलं.
सो स्लो चाललाय दिवस, पण तसा दिवस उत्साही आहे, कारण आज तीन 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 नाही दोन गिफ्ट्स मिळाले, एक क्षमाकडून आणि एक कंपनीकडून. So happy day. आता मला भूक लागली, आता मी प्रणितांनी दिलेलं सलाद आणलं. फ्रीजमध्ये भरपूर काय काय असतं. चला हे खाऊया. सगळे गेले घरी, आता मी पण निघतोय, पण मला भूक लागली म्हणून आता मी दूध पितोय. तर आमच्या घरात दोन अलेक्स आहेत, तर ते एक कुठे ठेवायची माहित नाही. चला, ऑफिस मधला दिवस संपला आणि आज मला भूक लागली ऍक्च्युली. सो आता मी जातो काहीतरी घरी जाऊन केळी आणली ती खातो. अरे चला, good night, good night, good night. चला बेबी, जायचं घरी, let's go. Ganpati Bappa Morya. चला इथे पेट्रोल भरून घेऊया, फुल करा. कोणाला ठोकून पाहिला का तो? नाही ना,
वाटत तर आहे.
थांबत पण नव्हता आता.
दोन्ही बंद पडले होते.
हा ना,
समोरचा बंपर उडालेला आहे त्याचं.
काय बोलताय?
समोरचा बंपर उडालेला आहे.
हो, ते कुठे, आणि तो तसाच चालवतो पण आहे.
हा, स्पीडली रॅशली चालवतोय.
हम्म, आहे त्याच्या बरोबर. चला चलो, good night baby, see you tomorrow. Okay, me finally घरी पोहोचलोय आणि आता मी अंड करून झोपणार खा- मी अंड करणार होतो, पण माझी क्यूट बायको जागी आहे, दोन पोणी घालून. बघू इकडे बघ. <laughs> सो आता मी अंडा खातो आणि मग पटपट झोपतो. पण I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आणि हो, उद्या अनबॉक्सिंग करायचं आपल्याला नवीन गिफ्टचं.
एक मिनिट साईडला.
सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच इन मराठी.
सगळं मराठी.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.